Shivaji park येथील महापौर बंगल्यातील मुक्काम संपवून मुंबईचे महापौर विश्वनाथ महाडेश्वर राणीच्या बागेतील नवीन बंगल्यामध्ये राहायला गेले आहेत. दादरमधील बंगला बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकासाठी देण्यात आलेला आहे, म्हणून आता महापौरांना नवीन बंगला मिळाला आहे. मुंबईतील प्रसिद्ध अशी राणीची बाग म्हणजेच वीरमाता जिजाबाई भोसले उद्यान. या बागेत संपूर्ण झाडझुडपं यांच्यामध्ये वसलेला हा बंगला. सोमवारी या बंगल्यात महापौरांनी गणेश पूजा करून गृहप्रवेश केला. हा बंगला जुना असून याला एक ऐतिहासिक वारसा आहे. आता हा बंगला मुंबईच्या महापौरांचं अधिकृत निवासस्थान असेल.
दादरमधला महापौर बंगला जो आहे तो बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकासाठी दिल्यानंतर महापौर कुठे राहणार ही चर्चा रंगत होती, परंतु आता त्याला पूर्णविराम मिळालेला आहे. भायखळ्यातल्या जिजामाता उद्यान मधला हा संपूर्ण बंगला जो आहे तो महापौर बंगला म्हणून आता घोषित झालेला आहे आणि या ठिकाणी आज पूजा, विधिवत पूजा जी आहे ती करण्यात आलेली आहे.
एकोणीसशे एकतीस मध्ये राणीबागेमध्ये हा बंगला बांधण्यात आला. ब्रिटिश या बंगल्याचा वापर कॅफेटेरिया म्हणून करत होते. एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून बंगला प्रशासकीय अधिकाऱ्यांचं निवासस्थान बनलं. बंगल्याच्या जागेचं एकूण क्षेत्रफळ सतरा हजार चौरस फूट आहे. बंगल्याचं बांधकाम सहा हजार चौरस फुटावर आहे. बंगल्याच्या तळमजल्यावर चार खोल्या आहेत. पहिल्या मजल्यावर चार आणि दोन सभागृह आहेत. दादरच्या महापौर निवासस्थानाच्या तुलनेत राणीबागेतील हा बंगला लहान असला तरी पक्ष्यांचा किलबिलाट आणि शांतता हे या परिसरातील एक वैशिष्ट्य आहे.
खूप आनंद आहे. त्याचं महत्त्वाचं कारण त्या बंगल्याच्या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचं भाव भव्य स्मारक उभं राहणार आहे आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब हे आमचं सगळ्यांचं दैवत आहे. तमाम या देशातील जनता बाळासाहेबांचं स्मारक कधी होतंय याची वाट पाहते.
शिवाजी पार्कचा जो महापौर बंगला आहे तो खरंच फार सुंदर आहे. तिथला अनुभवही वेगळा होता आणि त्या आठवणी आमच्या स्मरणात कायमच राहतील. आता आम्ही नव्याने ह्या बंगल्यात आलो आहोत, तर हा बंगला देखील पाहिल्यावर एक समाधान मनाला झालेलं आहे आणि इथेही आम्हाला खूप आनंद मिळेल असं मला वाटतं.
विशेष म्हणजे राणीबाग हे शांतता क्षेत्रात येतं. महापौरांकडे कायम देशी परदेशी पाहुण्यांची वर्दळ असते. तसंच त्या ठिकाणी कार्यक्रम देखील केले जातात. मात्र राणीबाग शांतता क्षेत्र असल्यामुळे तिथे कार्यक्रम करता येणार नाहीत. तथापि दादरप्रमाणेच हा बंगला आता इतिहासाचा साक्षीदार होण्यासाठी सज्ज झालाय. Vinayak Dawrung, T V nine Marathi, Mumbai.